उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
शहरातील उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या देवपुरातील वसाहतीत सुरू असलेल्या अवैध कुंटणखाण्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने छापा घालून दोन तरुणांसह तीन महिलांना ताब्यात घेतले. या प्रकरणी संबंधितांविरुद्ध देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याने खळबळ उडाली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी जिल्ह्यातील अवैध कुंटणखाण्याची गुप्त पद्धतीने माहिती काढली आणि संबंधित अधिकाऱ्यांना कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या प्रक्रियेत Dhule शहर उपविभागाचे पोलीस अधिकारी राजकुमार उपासे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी कारवाईची तयारी पूर्ण केली होती. 4 महिन्यांपूर्वी देवपूर भागातील एक उच्चभ्रू सोसायटीत भाडेतत्वावर घर घेऊन त्या ठिकाणी अवैध कुंटणखाना चालवण्यात येत असल्याचे माहिती मिळाल्यावर काल 21 फेब्रुवारी रोजी अवैध कुंटणखान्यावर छापा टाकण्यात आला. यावेळी गौरव लोटन महाजन वय 24 वर्ष, राहणार वरखेडी, तालुका जिल्हा Dhule व सौरभ राजेंद्र देवरे वय 24 वर्ष, राहणार वरखेडी, तालुका जिल्हा Dhule हे दोन्ही तरुण वेगवेगळ्या दोन महिलांसोबत अश्लील वर्तन करताना रंगेहात सापडले. या कुंटणखान्यामधील 3 पीडित महिलांना पोलिसांनी ताब्यात घेऊन महिला सुधारगृहात पाठवले. कुंटणखाना चालवणाऱ्या महिलेसह त्या ठिकाणी सापडलेल्या दोन तरुणांना ताब्यात घेऊन पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध देवपूर पोलीस ठाण्यात अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.